नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजेच UPSC मार्फत इंजिनिअरिंग सेवा पूर्व परीक्षा 2016 या अंतर्गत 474 पदांची पदभरती निघालेली आहे. या व्हिडिओमध्ये सगळी माहिती तुम्हाला सविस्तर भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करत जा. तर बघा, तुम्ही अजूनपर्यंत पोलीस कॉन्स्टेबल या पदाकरता 4300 प्लस वेकन्सीज निघलेल्या आहेत, ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची सुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर बघा मित्रांनो, MPSC मार्फत 474 पदांची पदभरती निघालेली आहे. पदाचे परीक्षेचं नाव असणार आहे इंजिनिअरिंग सेवा पूर्व परीक्षा 2026. बघा, पदाचे नाव आणि तपशील. सिव्हिल इंजिनिअरिंग श्रेणी 1, मेकॅनिकल इंजिनिअरिंग श्रेणी 2 आणि इलेक्ट्रिक इंजिनिअरिंग श्रेणी 3, इलेक्ट्रिक कम्युनिकेशन इंजिनिअरिंग 4 लेवल किंवा श्रेणी 4 म्हणू शकतात. अशा टोटल 474 जागा रिक्त आहेत. तर बघूयात की तुमची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. शैक्षणिक पात्रता ही संबंधित विषयाची इंजिनिअरिंगची पदवी घेणे आवश्यक असणार आहे. वयाची अट बघा, 21 ते 30 वर्ष तुमची वयाची अट असणार आहे. SC ST साठी 5 वर्षाची सूट भेटणार आहे, OBC साठी 3 वर्षाची. तुमचं नोकरीचं ठिकाण बघा, हे संपूर्ण भारतभर असणार आहे. तुम्हाला अर्ज करताना फी किती द्यायची आहे? जनरल OBC यांकरता 200 रुपये तुमची शुल्क असणार अर्ज करण्याचे. SC ST PWD आणि महिलांसाठी इथे कोणतीही फी द्यायची गरज नाही. बघा, अर्ज करण्याची पद्धत कशी असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. महत्त्वाच्या तारखा बघा, अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 16 ऑक्टोबर 2025 असणार आहे 6 वाजेपर्यंत. बघा, तुमची पूर्व परीक्षा कधी होणार आहे? 8 फेब्रुवारी 2026ला. मित्रांनो, इथे महत्त्वाचे मी डॉक्युमेंट सांगते जे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहेत. तर बघा मित्रांनो, तुमच्याकडे 10वीचं सर्टिफिकेट, 12वीचं सर्टिफिकेट, जे तुम्ही इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली त्याचं सर्टिफिकेट, जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर तुमचा फोटो, सिग्नेचर आणि आधार कार्ड हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.